विशाल हिंदू धर्म सभा का आयोजन डॉक्टर प्रवीण भाई तोगड़िया की उपस्थिति में किया जाएगा। ऐसी जानकारी दिनांक छह फरवरी को आयोजित एक पत्रकार परिषद में दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
भव्य विशाल हिंदू धर्मसभेचे आयोजन केले आहे. त्या संदर्भात या पत्रकार परिषदेचे आयोजन केले असून शहरातील तुम्हा सर्व मान्यवर आणि आदरणीय पत्रकारांना आम्ही आमंत्रित केलं आहे पत्रकार परिषदेसाठी. हिंदू धर्मरक्षक, हिंदू जननायक, हिंदू हृदय सम्राट प्रवीणजी तोगडिया यांची विशाल हिंदू धर्मसभा येत्या सात फेब्रुवारीला साहूबाग संतोषी नगर येथे आयोजित केले आहे. या आयोजन समितीचे अध्यक्ष महेश भाऊ साहू, उपाध्यक्ष आमचे प्रवीणजी गिरी, माझ्या शेजारी बसले असलेले विपिनजी गुप्ता, मी स्वतः संजयजी शर्मा, सूरजजी मिश्रा, जयेश भैया राजा, संयोजक विकीजी माटोले, कार्याध्यक्ष आकाश ठाकूर, संयोजक सहसंयोजक ललित ठाकूर, संरक्षक जयंत भगत, निलेशजी टवलारे, सहसंयोजक महेश लकड़े, कार्यालय प्रमुख कपिल सानप ॲडव्होकेट, त्यानंतर सचिव आमचे पवनजी श्रीवास, महिला अध्यक्ष ज्योतिताई साहू, सहसचिव संगम गुप्ता, महिला उपाध्यक्ष प्रचार प्रसारक योगेश भाकरे, कोषाध्यक्ष शरदजी अग्रवाल, पूजा समिती सुमित साहू, धनंजय पा-, पांडे, सहकोषाध्यक्ष अभिजित नाईक, सुरक्षा समिती प्रमुख राजेशजी दुबे, स्वागताध्यक्ष स्वागत प्रमुख खुशालजी आहारे आणि आमचे अभिजितजी दीक्षित महाराज, असे सर्व आमची आयोजन समितीची टीम आहे. धर्म प्रचाराच्या सभेचं आयोजन यासाठी की गेल्या अनेक दिवसापासून प्रवीणजी तोगडिया यांचा अमरावती जिल्ह्यात दौरा झाला नसून हिंदू तरुणांमध्ये नवचैतन्य आणि ऊर्जा निर्माण करण्यासाठी रोजगारासंबंधित मार्गदर्शनासाठी या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. यानंतर आमचे उपाध्यक्ष प्रवीणजी गिरी या पत्रकार परिषदेला संबोधित करतील.
उद्या विशाल हिंदू धर्मसभेचे आयोजन अमरावती शहरात संतोषी नगर येथे करण्यात आलेले आहे. समाजावर होणाऱ्या विघातक घटना टाळाव्या आणि आपला हिंदू जागृत राहावा. तरुण पिढीला हिंदू धर्म समजवण्यासाठी आणि त्यांच्यात नवचेतना निर्माण करण्यासाठी हिंदू हृदय सम्राट सन्माननीय पूजनीय प्रवीणभाई तोगडिया उद्या शहरात दाखल होत आहेत. संपूर्ण दिवसाचा दौरा त्यांचा अमरावती शहरात आहे. विविध ठिकाणी ते मान्यवरांना भेटी देतील आणि शहरात एक नवचैतन्य हिंदू धर्मीयांचं जागृत करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम घेत आहे. बऱ्याच दिवसापासून शहरात बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत, पण हिंदू समाजातील म्हणजेच जे लोक आहेत, म्हणजे जे तरुण आहेत, त्यांना सुरक्षेच्या दृष्टीनं समर्थ करण्यासाठी आणि त्यांना उत्साहित करण्यासाठी आणि सर्व समाज बांधवांना सुरक्षा प्रदान करण्यासाठी पूजनीय प्रवीणभाई तोगडिया उद्या अमरावती शहरात आहेत.
मी अध्यक्ष बालाजी मंदिर शिलान्यासचा कार्यक्रम श्री प्रवीणभाई तोगडिया यांच्या हाताने होणार.
कितना बड़ा मंदिर बनने वाला है?
मंदिर तीन हजार फुट का बनेगा, साढ़े तीन करोड़ रुपए का नींव रखा है.
तो उसको कुछ प्रारूप वगैरह बना है कैसा कुछ क्या?
हाँ, चालू है, नक्शा डाल दिया, अभी बन के आ जाएगा. कल बोला उसको लाने का, आ गया तो कल रख देंगे.
तो प्रवीण भाऊ क्या भूमि पूजन करेंगे?
हाँ, भूमि पूजन, ईट शिलान्यास ईट रखेंगे वहाँ पे आ, शाम में छः बजे.
कि, तो कितने बजे? शाम को छः बजे ना, धर्म सभा के पहले वो आयोजन होगा.
हाँ, धर्म सभा के पहले.
पहले ये आयोजन होगा, उसके बाद में होगा.
हाँ.
सर्वक्षिक दीक्षित छत्रपती शिवाजी महाराजांचा जाताना आपल्याला एक निरोप होता सर्व मावळ्यांना, सप्तगंगा सप्तसिंधू काशीचा विश्वेश्वर मुक्त करा म्हणून. त्याच अनुषंगाने डॉक्टर हिंदू हृदय सम्राट प्रवीणभाई तोगडिया सर्वांना मार्गदर्शन करत आलेले आहेत. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली राम मंदिराचा विषय झालेला आहे, आपण सर्वांनी बघितलेला आहे. काशी मथुरा आप आमचा एक नारा आहे, अयोध्या तर झाकी है, काशी मथुरा बाकी है. ह्या येणाऱ्या हिंदू राष्ट्रासाठी काशी मथुरा सुद्धा मुक्त करायला हवेत, याच्यासाठी प्रवीणभाई तोगडिया नेहमी कार्यरत असतात आणि ते मार्गदर्शनासाठी आणि आपण त्यांच्यासोबत जुळण्यासाठी अमरावतीत येत आहेत. मी ह्या विशाल हिंदू धर्मसभेतर्फे सर्वांना विनंती करतो, प्रत्येक हिंदूला विनंती करतो, प्रत्येक पक्षातल्या नागरिकाला विनंती करतो, पक्षकाराला विनंती करतो, मतदाराला विनंती करतो की त्यांनी ह्या धर्मसभेला उपस्थित राहून शोभेची शान वाढवावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला हातभार लावावा.
श्री बालाजी मंदिर संस्थान अध्यक्ष मैं महेश साहू. बालाजी मंदिर एक सौ चालीस साल से एक सौ चालीस साल पहले बना हुआ था, अभी उसको खोला और उसका शिलान्यास डॉक्टर प्रवीण जी तोगड़िया इनके हाथ से सात तारीख को मंगलवार को शाम में छः बजे वो मंदिर की जगह पे कार्यक्रम होने वाला है. और वहाँ से साढ़े छः बजे सभा को जाएंगे और वहाँ पे संबोधित करेंगे। वहाँ पे हजारों की लोग हजारों लोगों की संख्या को संबोधित करेंगे।
क्या परंपरा रही वो मंदिर की?
मंदिर की ये परंपरा है, पिछले दो सौ अट्ठाईस सालों से वहाँ से बालाजी की शोभा यात्रा निकलती और ये हमारे तेली समाज का सबसे बड़ा त्यौहार है। और वो मंदिर की ये खास बात है कि बालाजी भगवान को पूरे रथ के अंदर बैठाल के शहर का भ्रमण किया जाता है और भ्रमण कर होने के बाद में वापस उनको उनके स्थान पे बैठा लिया जाता है।
ठीक.
थोडं मराठीमध्ये सांगा ना.
मराठी बोलतो।